धुळ्यातून आहे. इथली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडण्याची शक्यता आहे. साक्री तालुक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार सुरू आहे. या कार्यक्रमासाठी Dhule जिल्ह्यातून चारशे बस पाठवल्या जाणार आहेत. मात्र त्याचा फटका एसटीच्या सर्वसामान्य प्रवाशांना बसण्याची शक्यता आहे. तर साक्रीतल्या लाडकी बहीण योजनेच्या प्रसाराच्या कार्यक्रमासाठी चारशे बसेस तिथे पाठवल्या जाणार आहेत. त्यामुळे धुळ्यात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडण्याची शक्यता आहे. प्रवाशांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर इथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
Dhule जिल्ह्यातील साक्री येथे मुख्यमंत्री महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्यासाठी आपण पाहू शकतो की मोठ्या बसचा फौजफाटा हा साक्रीकडे रवाना होण्यासाठी तयार आहे. या बसेसमध्ये आशा स्वयंसेविकांना नेण्यात येणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीने खाद्यपदार्थ दिलेले आहेत आणि पाण्याच्या बॉटल्स देखील त्यांना यावेळेस सोबत देण्यात आलेल्या आहेत. जवळपास साडेचारशे बसची मागणी या कार्यक्रमासाठी नोंदवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र या साडेचारशे बसेस या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी जर दिल्या गेल्या तर जिल्ह्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमळेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यामध्ये कानबाई उत्सवाच्या पूर्वसंध्येला इतक्या मोठ्या प्रमाणात बस या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी दिल्या जात असल्यामुळे निश्चितच याचा कुठेतरी परिणाम हा सण उत्सवासाठी येणाऱ्या प्रवाशांना बसणारा याचा फटका आणि या हा फटका बसणार नाही असा दावा एस टी महामंडळाकडून करण्यात आलेला असला तरी आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठा बसचा फौजफाटा हा मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी रवाना होण्यासाठी सज्ज झालेला आहे. या बसेसमध्ये किती महिला जातील हाही एक मोठा प्रश्न आहे, कारण की ज्या सुरुवातीला काही बसेस रवाना झालेल्या आहेत त्याच्यामध्ये अत्यंत कमी महिला या बसलेल्या दिसून आलेल्या आहेत. तीन हजार महिला या Dhule शहर आणि तालुक्यातून जातील असा एक अंदाज व्यक्त केलेला जात आहे. मात्र तो अंदाज हा अंदाजच राहील आणि प्रत्यक्षात महिला या कमीच संख्येने जातील असंच एकंदरीत दिसून येत आहे. सरकारी कर्मचारी किंवा आशा स्वयंसेविकाच या कार्यक्रमासाठी जातील अशी एक स्थिती सध्या दिसून येत आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Dhule.
Zee चोवीस तास.